आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा जो प्रकार असेल ग्रामरचा तर तो म्हणजे TENSE. स्टुडंट्स, टेन्सचा बेसिक भाग तर सर्वांनाच येतो, स्ट्रक्चर वगैरे त्याचे टाईप्स हे सर्व तुम्हाला माहितीच असतं. पण आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा टॉपिक आणलेला आहे आणि तो म्हणजे परीक्षेत नेमके कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात टेन्सवर आणि याची उत्तरं आपण कसे सोडवायचे असतात. स्टुडंट्स, मला माहिती आहे बोर्डच्या एक्झाम पण येत आहेत, त्यामुळे विद्यार्थी हे वेगवेगळ्या प्रकारच्या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवण्यात गुंतलेले असतील, म्हणजेच PYQ म्हणजेच प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर्स. तर यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले गेलेले आहेत ते आणि त्याचा सरावही मी तुम्हाला यामध्ये करून देणार आहे. ती उत्तरं कशी लिहायची तेही आपण आज पाहणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांसाठीच, अगदी आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी इंटरेस्टिंग होणार आहे, कारण प्रत्येक विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये टेन्सवरचे याच प्रकारचे प्रश्न विचारले जातात. विद्यार्थ्यांनो, यामध्ये मी तुम्हाला तीन वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न टाईप सांगणार आहे, ज्यामधले टेन्सचे प्रश्न हे कोणत्याही परीक्षेला याच पद्धतीनं विचारले जातात. चला तर मग जास्त वेळ न घालवता पाहूया आणि हे तीनही प्रश्न प्रकार आणि त्याची उत्तरं आपण कशी लिहायची आहेत ते आपण अभ्यासणार आहोत. त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुम्हाला ह्या तीन टाईप जर समजल्या तर टेन्सवरचे उत्तराचे मार्क्स तुम्हाला अगदी हंड्रेड पर्सेंट आउट ऑफच मिळतील. तर स्टुडंट्स बघा, यातला टेन्सचा पहा, मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता आपण पाहूया टेन्सवर विचारले जाणारे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न. तर स्टुडंट्स पहा, सर्वात पहिला जो प्रकार आहे, मी तुम्हाला या तीन टाईप सांगणार आहे आणि ह्या तिन्ही टाईपचे उत्तरं कशी लिहायची आहेत ते आपण समजून घेऊया. त्यातला पहिला टाईप असणार आहे पहा, आयडेंटिफाय the TENSE, किंवा हाच प्रश्न असा विचारला जातो, नेम the TENSE. म्हणजे थोडक्यात काय, तर त्यांनी एक सेंटेन्स दिलेलं असतं आणि त्या टेन्सचं नाव तुम्हाला ओळखायचं असतं, त्या टेन्सचं नाव ओळखून तुम्हाला ते लिहायचं असतं. सो स्टुडंट्स पहा, इथे दिलेलं वाक्य आणि आपण आता ह्याचं कसं वन बाय वन आपण TENSE आयडेंटिफाय करायचा ते फास्ट क्विकली आपण पाहणार आहोत. सो पहा, याच्यामध्ये वाक्य जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला काय करायचं असतं, आता हा TENSE ओळखत असताना आपण काय करावं नेमकं, जरी तुम्हाला स्ट्रक्चर पाठ असतील तरीसुद्धा आपण काय केलं पाहिजे ते समजून घेऊया. बघा, या वाक्यामध्ये इथे सुरुवातीला आपल्याला नोबडी हा सब्जेक्ट दिसतो, हॅड व्हर्ब आलेला आहे आणि कम म्हणजे हॅडच्या नंतर हा फॉर्म आलेला आहे, म्हणजे तो थर्ड फॉर्म असणार आहे. म्हणजेच हॅड आणि थर्ड फॉर्म आहे, म्हणजे हा वाक्याचा प्रकार असणार, टेन्सचा प्रकार असेल past perfect tense. Okay, so मी आन्सर लिहिलेला आहे पास्ट परफेक्ट TENSE. दुसरं वाक्य बघूया, the holidays provided an opportunity. Holidays subject आहे, प्रोव्हायडेड हा व्ही टू फॉर्म आहे, So विचार करा, व्ही टू फॉर्म कशामध्ये येतो? तर तो येस, ऑफकोर्स तो सिम्पल पास्टमध्ये येतो. त्यामुळे आपलं आन्सर असणार आहे सिम्पल पास्ट TENSE. नेक्स्ट पाहूया. The big male langur was holding a baby langur in his hands. Verb पाहायचा असतो. जेव्हा आपण TENSEचा प्रकार ओळखतो त्यावेळेस वाक्यातला जो वर्ब आहे तो पाहायचा आहे. वॉज होल्डिंग हा आलेला आहे, म्हणजे helping verb plus I N G form आलेला आहे. वॉज पास्ट TENSEमध्ये आहे म्हणून हा प्रकार असणार आहे पास्ट कंटिन्युअस. याचा आन्सर आपण लिहूया past continuous tense. Okay, simple, खूप सिम्पल आहे. जर तुम्हाला स्ट्रक्चर लर्न असतील, बाय हार्ट असतील तर हा प्रकार तुम्हाला अतिशय सोपाच जाणार आहे. He just felt dizzy. So हा सुद्धा काय असणार आहे? हा फेल्ट आहे म्हणून हा असणार आहे again simple past tense. The bird has flown. To हॅवचं रूप आलेलं आहे आणि फ्लोन वर्बचा थर्ड फॉर्म आहे म्हणून हा असणार आहे present perfect. Okay students, present perfect. Clear? So जास्त वेळ न घालवता आपण हा पहिला प्रकार पाहिलेला आहे. Last one, he hides in Pipalnagar. He hides in Pipalnagar. पिंपळनगरमध्ये तो लपला किंवा तो लपतो. सो लपतो, हाइड्स, एस ई एस प्रत्यय लागलेला आहे म्हणजे हा असणार आहे simple present tense. Okay, simple present tense. So students बघा, हा पहिला प्रकार आहे ज्यामध्ये तुम्हाला आयडेंटिफाय the TENSE म्हणजे हे एक वाक्य येईल आणि वाक्यात कंसामध्ये दिलेलं असतं आयडेंटिफाय the TENSE, किंवा हे वाक्य येईल आणि त्या वाक्यात कंसात दिलेलं असेल नेम the TENSE, म्हणजे TENSEचं नाव सांगा कोणतं आहे ते. ओके, हा झाला पहिला प्रकार. त्यानंतर स्टुडंट्स आपण पाहणार आहोत दुसरा प्रकार. पहा, आता दुसऱ्या प्रकारचे प्रश्न कशा पद्धतीनं परीक्षेत विचारले जातात. चेंज the TENSE किंवा rewrite it in. Change the tense म्हणजे तुम्हाला TENSEचा फॉर्म चेंज करायचा, TENSEचा प्रकार बदलायचा असतो. किंवा हाच प्रश्न असाही विचारतात, रिराईट it in, इनच्या पुढे कुठल्या तरी TENSEचं नाव दिलेलं असतं, जसं की rewrite it in simple past, rewrite it in present continuous. अशा पद्धतीनं त्यांनी जे TENSEचं नाव दिलेलं आहे त्यामध्ये आपल्याला दिलेलं वाक्याचं उत्तर बनवून ते लिहायचं असतं. आता पहा, इथे मी तुम्हाला एक छान आणि सिंपल ट्रिक सांगणार आहे की कशा पद्धतीनं आपल्याला ह्याचं उत्तर अगदी सोप्या पद्धतीनं कसं शोधायला येईल. बघा, आता चेंज the TENSE म्हणल्यावर विद्यार्थ्यांना थोडंसं हार्ड वाटतं. बघा, आता इथं दिलेलं एक वाक्य आहे. आता हे त्यांनी काय करायला सांगितलं आहे, change into past perfect tense.
पास्ट परफेक्टमध्ये बदलायचं आहे. बघा, आता पास्ट परफेक्टमध्ये बदलत असताना ऑफकोर्स तुम्हाला स्ट्रक्चर लर्न असणं गरजेचं आहे. सो त्या स्ट्रक्चर आठवून तुम्हाला ते उत्तर लिहायचं आहे. पण अजून एक थोडंसं सोपं बघूया, कसं ट्रिक करायची. बघा, सब्जेक्ट ॲज it is लिहायचं आहे, फक्त व्हर्बचा जो काही फॉर्म असेल तो आपण सोडून देऊया. त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आहे the baby langur to our backyard, object आणि प्लस एक्स्ट्रा वर्ड्स हे मी सर्व ॲज it is लिहिलेले आहेत, कारण यात आपल्याला काहीच बदल होणार नाहीत. सिम्पली काय करायचं आहे आपल्याला? पास्ट परफेक्ट कुठलाही TENSE बदलत असताना आपल्याला फॉर्म फक्त कोणता बदलायचा असतो स्टुडंट्स? फक्त व्हर्बचा फॉर्म बदलायचा असतो. मग आता बघा, पास्ट परफेक्टमध्ये आपलं सूत्र काय सांगतं आपल्याला, स्ट्रक्चर काय सांगतं? पास्ट परफेक्ट असेल तर हॅड घ्या, हॅड प्लस व्हर्बचा थर्ड फॉर्म घ्या. ओके, सो पास्ट आहे आणि परफेक्ट TENSE आहे. परफेक्ट आहे म्हणून मला टू हॅवचं रूप घ्यावं लागेल, म्हणून मी इथे घेणार I had. Okay, आणि परफेक्ट आहे त्यामुळे व्हर्बचा third form I had taken, म्हणजे आपलं उत्तर तयार होईल I had taken the baby langur to our backyard. Okay, so पहा, मी तुम्हाला ही एक छान सिम्पल ट्रिक सांगितली की बाकीचं उत्तर आपल्याला याच्यात काहीच बदल करायचे नाही आहेत. आपल्याला फक्त बदल कुठे करायचा असतो तर व्हर्ब फॉर्म चेंज करायचा आहे आपल्याला. आपण हा जो TENSE आहे हा सिम्पल पास्ट आहे, सिम्पल पास्टमधनं आपण हा पास्ट परफेक्ट करत आहोत. मग फक्त बदल कुठे केलेला आहे स्टुडंट्स आपण, तर फक्त आणि फक्त आपण हा व्हर्ब फॉर्म चेंज केलेला आहे. बघा, टुकचा व्हर्ब फॉर्म चेंज करून आपण हॅड टेकन घेतलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती सोपा बदल असतो हा. फक्त एवढं मोठं वाक्य पाहिलं की आपल्याला ते हार्ड वाटतं, पण तसं ते नसतं. अजून एक वाक्य बघूया आपण, they were witnessing my rescue operation. Change करायला सांगितले पहा इथून, change the tense in simple past किंवा rewrite it in simple past. आता हे आपल्याला सिम्पल पास्टमध्ये करायचं. मग बघा, इथं मी देला they subject as it is ठेवलेला आहे. वेअर विटनेसिंग हा व्हर्ब आहे इथे, त्यामुळे हा वेअर विटनेसिंग व्हर्ब आपल्याला बदलावा लागणार आहे, त्यामुळे तो घ्यायचा नाही. त्याच्या पुढचे शब्द जेवढे असतील तेवढे ॲज it is लिहिलेत मी, माय रेस्क्यू ऑपरेशन, कारण ह्या शब्दांमध्ये आपल्याला काहीही बदल करायचा नसतो. तुम्ही म्हणाल कसं ओळखायचं हे, कोणते शब्द ॲज it is लिहायचे, तर व्हर्बचे जे शब्द आहेत, व्हर्ब मग तो हेल्पिंग व्हर्ब असो मेन व्हर्ब असो, व्हर्ब जेवढा आहे तेवढा व्हर्ब सोडून द्या आणि बाकीचे शब्द ॲज it is लिहून घ्या. हा व्हर्ब फॉर्म आपल्याला चेंज करायचा आहे आपल्या ह्या टेन्सनुसार. आता इथे सिम्पल पास्ट सांगितलेला आहे, सो आपल्याला आता विचार करावा लागेल की हा व्हर्ब फॉर्म सिम्पल पास्टमध्ये कसा येतो. ओके, सो सिम्पल पास्टमध्ये आपल्याला माहिती आहे structure S plus V two plus O. So V two येतो म्हणून हा वर्बचा सेकंड फॉर्म घेऊया, विटनेस्ड.
Okay, witnessed, only witnessed. Were, helping verb हे सिम्पल पास्टमध्ये काहीच नसतात, त्यामुळे आपण आन्सर लिहिलं they witnessed my rescue operation. See how simple it is. किती साधा साधा प्रकार असतो, पण आपण त्याला फक्त डोक्यावर घेतो आणि आपल्याला वाटतं बापरे किती हार्ड आहे, परंतु हे हार्ड अजिबातच नसतं. बघा आता नेक्स्ट सेंटेन्स बघूया. इथे पण पहा कशा प्रकारचा प्रश्न येतो, मी पूर्ण इथे लिहिला आहे change it into present perfect continuous tense. मग त्यासाठी सब्जेक्ट ॲज it is ठेवा. आता आपल्याला करायचं आहे आन्सर प्रेझेंट परफेक्ट आणि कॉन्टिन्युअस. म्हणजे पहा प्रेझेंट आहे आणि परफेक्ट कॉन्टिन्युअस आहे, त्यामुळे आपल्याला सनच्या पुढे घ्यावं लागेल हॅज. परफेक्ट कॉन्टिन्युअस आहे, परफेक्ट कॉन्टिन्युअस बिन येतं. Okay, the sun has been आणि आपल्याला व्हर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यावा लागतो, the sun has been ascending. Okay, ascending the sky. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल स्टुडंट, इथं is ascending हा जो व्हर्ब फॉर्म आहे तो मी बदललेला आहे हॅज बीन असेंडिंग, कारण आपल्याला उत्तर लिहायचे प्रेझेंट परफेक्ट कॉन्टिन्युअस. बघा हे सेम सेम शब्द मी जशाला तसे ठेवलेले आहेत. तशाच पद्धतीनं बघा इथे सुद्धा सो जशाला तसं, दे सब्जेक्ट जशाला तसं, गॅदर्ड हा सिम्पल पास्ट आहे, आपल्याला सांगितलं आहे प्रेझेंट कॉन्टिन्युअस टेन्समध्ये बदलायचा आहे. प्रेझेंट आणि कॉन्टिन्युअस, प्रेझेंट म्हणल्यावर आपल्याला टू बीचा व्हर्ब घ्यावा लागेल, कॉन्टिन्युअस म्हटल्यावर I N G घ्यावं लागेल. म्हणून देच्या पुढे आपण टू बीचा व्हर्ब घेऊ आर आणि कॉन्टिन्युअस म्हणजे I N G घ्यायचं आहे. आपला ह्या मूळ वाक्यातला जो व्हर्ब आहे तो असणार आहे गॅदर. सो आपल्याला गॅदरचा I N G form घ्यायचा आहे, म्हणजे gathering, G A T H E R I N G, gathering. आणि बाकीचे शब्द ॲज it इजच लिहायचे आहेत. आउटसाईड, किती जेवढे शब्द असतील तेवढे मोठं सेंटेन्स आले तरी न घाबरता ॲज it is तुम्हाला ते लिहायचं आहे. ओके स्टुडंट्स, तर होप आशा करते की तुम्हाला हा प्रकार छान समजला असेल. And this is very very important. आणि या पद्धतीनं तुम्ही वाक्य तयार करून पहा, तुम्ही इतरही आणखी वाक्य घ्या. बुक्समधले हे सर्व वाक्य आहेत, विशेषतः हे सर्व वाक्य टेन्थचे आहेत हे लक्षात घ्या स्टुडंट्स. परंतु नाईन्थवाल्यांना, ट्वेल्थवाल्यांना सगळ्यांनाच ते उपयोगी ठरणारे आहेत, कारण वाक्य कसेही आणि कुठल्याही लेसनचे आले तरी तुम्हाला उत्तर करता आलं पाहिजे असतं. त्यामुळे वाक्य हे टेन्थचे आहेत का नाईन्थचे आहेत, it doesn't matter. Okay, so पहा मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण वा वेगवेगळ्या प्रकारचा टेन्सचे किती प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात त्या सर्वांचा आपण इथे अभ्यास करतो आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा, कारण विद्यार्थ्यांनी टेन्सचा अभ्यास केलेला असेल पण परीक्षेत प्रश्न कसे विचारले जातात त्याच्यावर आजपर्यंत कदाचित कोणी व्हिडिओ बनवला नसेल आणि तुम्हालाही तो टॉपिक कदाचित हार्ड जाईल, तर तो सोपा जाण्यासाठी हा व्हिडिओ शेअर जरूर करा. सो स्टुडंट्स, आता पाहूया आपण थर्ड टाईप.
तिसऱ्या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये कशा पद्धतीनं विचारले जातात आणि त्याचं उत्तर कसं लिहायचं. सी स्टुडंट्स, हा एक तिसरा प्रकार आहे. TENSEचे प्रश्न बघा, चूज करेक्ट आन्सर किंवा चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह. आता ॲक्टिव्हिटी शीट आलेली आहे, त्यानुसार प्रश्नाचा प्रकार हा थोडा बदललेला आहे. आता काय करतात माहिती का, एखादं सेंटेन्स देतात आणि त्या ते सेंटेन्स कोणत्या TENSEमधलं आहे त्यासाठी एक दोन तीन अशा प्रकारे तीन किंवा चार पर्याय देतात, अल्टरनेटिव्ज देतात आणि त्यामधून आपल्याला योग्य ते उत्तर चूज करायचं असतं आणि लिहायचं असतं. आता इथे वाक्य बघूया आधी. नोबडी सब्जेक्ट आहे, हॅड कम, हॅड आलेला आहे आणि कम आलेला आहे. आता ह्याच्यात पाहायचे बघा, असं जर उत्तर विचारलं तर उलट जास्त कन्फ्युजिंग होतं बरं का स्टुडंट्स, त्यामुळे नीट विचार करून उत्तर लिहा. ज्याला स्ट्रक्चर खूप छान पाठ आहे त्याला तर सहजच जमेल, पण तरी पहा कसं कन्फ्युजिंग असतं. पास्ट परफेक्ट TENSE दिलेला आहे, पास्ट परफेक्ट कॉन्टिन्युअस आहे, प्रेझेंट परफेक्ट TENSE आहे. सो कन्फ्युजिंग असतात दिलेले पर्याय, थोडं विचार करून पर्याय निवडा. आता इथे हॅड आणि कम म्हणजे व्हर्बचा थर्ड फॉर्म दिला आहे. हॅड म्हणजे पास्ट TENSE. आता पास्ट TENSE हॅड म्हटलं की पास्ट TENSE हा तिसरा प्रकार मायनस, कारण पास्टपैकीच एक उत्तर येणार आहे. त्यानंतर पास्ट परफेक्ट कॉन्टिन्युअस, कॉन्टिन्युअस म्हणलं की I N G form पाहिजे. सो या वाक्यात I N G नाहीच आहे, त्यामुळे हा पण नसेल, हा पण नसेल, मग कोणता राहिला? Past perfect tense. म्हणून मी उत्तर लिहिलेलं आहे past perfect tense. Okay students, पहा अशा पद्धतीनं आपल्याला उत्तर कोणतं असेल हे आपल्याला गेस करायचं असतं आणि मग आपल्याला हे उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे, आता नेक्स्ट बघूया. I heard a group of street dogs barking. Street dogs barking. आता पहा तीन पर्याय, simple present, simple past, past continuous. Okay, आता इथे बघा आय हा सब्जेक्ट आहे, heard, I heard a group of street dogs. Heard म्हणजे ऐकले, हा व्हर्ब आहे तुमचा, इथे व्हर्बचा हा सेकंड फॉर्म आहे, लक्षात घ्या. आता काही वेळेस असं होतं की हा बार्किंग शब्द आहे तर याला I N G आहे म्हणून तुम्हाला कॉन्टिन्युअस वाटू शकतो, परंतु स्टुडंट्स लक्षात घ्या, कॉन्टिन्युअस पाहत असताना व्हर्बला I N G असायला पाहिजे. ओके, इथल्या व्हर्बला I N G नाही आहे. सो डॉग्स बार्किंग म्हणजे बार्किंग इथे नाऊन आहे, प्रेझेंट पार्टिसिपल आहे, त्यामुळे हे इथं व्हर्ब नाही, व्हर्बची जागा सब्जेक्ट नंतर असते. इथे I N G जर आलेलं असेल तर मग तुम्ही कॉन्टिन्युअसचा विचार करू शकता, पण इथे I N G नाही, त्यामुळे हा डेफिनेटली कॉन्टिन्युअसचा प्रकार नसणारच आहे. ओके स्टुडंट्स, सो त्यासाठी मग हा प्रकार कोणता असेल बघूया. तर हा व्हर्बचा सेकंड फॉर्म आहे आणि हेल्पिंग व्हर्ब पण नाही. आता सिम्पल प्रेझेंटमध्ये एस ई एस असतो, त्यामुळे हाही नसेल. I N G नाही आहे, त्यामुळे पास्ट पास्ट कॉन्टिन्युअस पण नसेल. मग राहिला कोणता? Simple past. हा वर्ब सेकंड आहे, त्यामुळे आन्सर लिहिले मी सिम्पल पास्ट. नेक्स्ट बघूया. I have kept an empty chair here as a reminder.
आता इथे आपल्याला पाहायचं आहे हॅव आलेलं आहे आणि केप्ट, हॅवच्या पुढे व्हर्बचा थर्ड फॉर्म. सो have म्हटलं की प्रेझेंट TENSE. बघा, म्हणजे हा तरी प्रेझेंट असेल, हा तरी असेल, पास्टचं नसणारच आहे कारण हॅव पास्टमध्ये येतच नाही. सो दोन्हीपैकी एक असेल. आता प्रेझेंट कॉन्टिन्युअस आहे का, तर I N G आहे का बघा. I N G असेल तर कॉन्टिन्युअस असतो, I N G नाहीच आहे, त्यामुळे हा कॉन्टिन्युअस नसेल. मग हा कोणता असणार आहे, तर हा असणार आहे प्रेझेंट परफेक्ट TENSE. म्हणून मी आन्सर लिहिलेला आहे प्रेझेंट परफेक्ट. बघा किती सिंपल प्रकार असतो ओळखण्यासाठी सुद्धा, परंतु विद्यार्थ्यांना ॲक्च्युअल TENSE कसा ओळखायचा हे बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही, त्यामुळे त्यांचं बरंचसं नुकसान होऊ शकतं. सो दोन ते चार मार्क मायनस होण्यापेक्षा हा व्हिडिओ जरूर पहा. या पद्धतीनं तुम्ही वाक्यांचे तुमचे उत्तरं जरूर करून पहा, म्हणजे तुम्हाला टेन्सवरचा कोणताही प्रश्न आला तर त्याचं उत्तर तुम्हाला सहजच जमेल. ओके स्टुडंट्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा. चॅनल सबस्क्राईब अजून केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येतील. आणि हो स्टुडंट्स, यानंतर मी तुम्हाला असे भरपूर मागील वर्षी आलेले सर्व प्रश्न जे आहेत ते देणारच आहे. So students, keep watching. Thank you so much.